माझ्या खिशात 50,000 रुपयांचा चेक अजूनही होता, जेव्हा मला आजीच्या डायरीत तिची खरी मृत्यूपत्र सापडली. त्या मृत्यूपत्रात मला 5 कोटी रुपये मिळाले होते. 5 वर्षांपासून मला माझ्या काकीच्या अश्रूंनी भरलेल्या स्पष्टीकरणावर विश्वास होता की आजीची साधी भेट तिच्या साध्या संपत्तीचं प्रतिबिंब आहे. दरम्यान माझ्या चुलत भावांनी नवीन गाड्या घेतल्या आणि त्यांच्या वारसा हक्काने घरे खरेदी केली. पण त्या रात्री मला झोप येत नव्हती, कारण प्रश्न पैशांबद्दल नव्हता. प्रश्न हा होता की आजीला खरंच माहीत होतं का की ती गेल्यावर तिची मुलं काय करतील? माझं नाव आहे विद्या पाटील आणि माझ्या कुटुंबाने माझ्यापासून 5 कोटी रुपये चोरले. ही सर्वात वाईट गोष्ट नव्हती. सर्वात वाईट गोष्ट होती ती की त्यांनी हे सगळं आजी जिवंत असतानाच नियोजित केलं होतं. मी नेहमीच आजी सावित्रीबाईंशी जवळची होते, तर माझे चुलत भाऊ बहीण फक्त सणासुदीला औपचारिक भेटींसाठी यायचे. मी आजीच्या पुण्यातील जुन्या वास्तूत शनिवार रविवार घालवायचे, तिची प्रसिद्ध खव्याची खीर शिकायचे आणि आजोबांच्या रेल्वेतील दिवसांबद्दलच्या गोष्टी ऐकायचे. जेव्हा आजीची तब्येत खालावली तेव्हा मी नाशिकला परतले, कमी पगाराच्या नोकरीसाठी, फक्त तिच्या जवळ राहण्यासाठी. "तू तुझं तरुणपण एका म्हातारीवर वाया घालवत आहेस," माझी काकी सुमन म्हणायची तिच्या थोडक्या भेटींवेळी. "रोहित आणि काव्या यांना त्यांचं स्वतःचं आयुष्य आहे. ती वाया नाही." मी उत्तर द्यायचे, आजीला तिच्या खुर्चीवर बसवताना. "ती माझं कुटुंब आहे." अखेर तो क्षण मार्चमधील पावसाळी गुरुवारी आला. मी तिचा हात धरला जेव्हा ती गेली. तिच्या कानात सांगत होते की ती प्रिय आहे, ती महत्वाची आहे. मला तिची खीर आठवेल, पण तिच्या गोष्टी जास्त आठवतील. काकी सुमन 4 तासांनी पोहोचली. त्यानंतर काका रमेश. ते फक्त 10 मिनिटावर राहत असतानाही त्यांनी चांगला वेळ केला. अंत्यसंस्कार भव्य होते, सुमनने याची खात्री केली. उत्तम भोजन, आकर्षक फुलांचा हार आणि एक भावनिक श्रद्धांजली, ज्यामुळे आजीला सर्व नातवंडांना समान प्रेम करणारी संत वाटली. सुमनने त्यांच्या खास नात्याबद्दल बोलताना कोरड्या डोळ्यांनी अश्रू पुसले तेव्हा मी माझी जीभ चावली. 2 आठवड्यांनंतर कुटुंब मृत्यूपत्र वाचण्यासाठी जमले. श्री कुलकर्णी, आजीचे वकील, कागदपत्र हलवताना अस्वस्थ वाटत होते. सावित्रीबाईंनी गोष्टी साध्या ठेवल्या. ते म्हणाले, घर आणि त्यातील सामान विकलं जाईल आणि त्यातून मिळालेली रक्कम त्यांच्या दोन मुलांमध्ये, सुमन आणि रमेश यांच्यात समान वाटली जाईल. मी मान हलवली. हे बरोबर वाटलं. आजी नेहमीच निष्पक्ष होत्या. नातवंडांबद्दल त्यांनी पुढे सांगितलं, तिने वैयक्तिक भेटी दिल्या आहेत. काव्याला तिचा मोत्यांचा हार, रोहितला रेल्वेचं घड्याळ आणि विद्या, त्यांनी थांबवलं, 50,000 रुपये. तो शांतपणा एखाद्या थप्पडपेक्षा जास्त जाणवला. काव्याने मोत्यांचा हार हातात घेतला, किमान 5 लाखांचा. रोहितने त्याचा फोन तपासला, कदाचित घड्याळाची किंमत शोधत होता. आणि मी तिथे बसले, 50,000 रुपयांचा चेक हातात धरून, मी काय चुकीचं केलं याचा विचार करत.
ती नेहमी म्हणायची की विद्या माझ्यासाठी खास आहे. काका रमेश म्हणाले, पैसा सगळं काही नाही. सुमनने जोडलं, जरी तिची नवीन डिझायनर पर्स वेगळंच सांगत होती. मी लवकर निघाले. गाल जळत होते. गाडीत मी चेककडे पाहिलं. 50,000 रुपये. मी आजीला भेटण्यासाठी इंधनावर खर्च केलेल्या रकमेपेक्षा कमी. माझ्या एका महिन्याच्या किराणा सामानापेक्षा कमी. औषधांसाठी खर्च केलेल्या रकमेपेक्षा कमी, जेव्हा आरोग्य विमा सर्व काही कव्हर करत नव्हते. मी काही महिने स्वतःला त्रास दिला. मी तिला कशी निराश केलं, काहीतरी चुकीचं बोललो, कुठेतरी कमी पडलो का? दरम्यान माझ्या चुलत भावांनी प्रगती केली. काव्याने युरोपियन सुट्टीबद्दल पोस्ट केलं. रोहितने स्पोर्ट्स कार घेतली. त्यांच्या पालकांनी स्वयंपाकघरांचं नूतनीकरण केलं. आजीने त्यांना मोठ्या रकमा दिल्या होत्या. माझ्या आईने शेवटी सांगितलं, जेव्हा मी विचारलं, तिने प्रत्येक नातवंडाला सुमारे 10 लाख रुपये दिले होते, असं सुमन म्हणाली. प्रत्येकाला 10 लाख आणि मला 50,000 आणि माझ्या मूल्याबद्दल प्रश्न. मी कामात स्वतःला झोकून दिलं, विसरण्याचा प्रयत्न केला. 50,000 रुपये माझ्या शैक्षणिक कर्जासाठी गेले. कर्जाच्या समुद्रात एक थेंब. मी कौटुंबिक मेळाव्यांना जाणं बंद केलं. काव्याच्या नम्र अभिमानाने आणि दयाळू नजरेने कंटाळले. 5 वर्ष निघून गेली. मी चांगलं आयुष्य बनवलं. कामात बढती, छोटंसं अपार्टमेंट, मित्र ज्यांना माझ्या कुटुंबाच्या गतिशीलतेबद्दल माहिती नव्हतं. ती खंत कमी झाली होती. फक्त सणासुदीला फेसबुकवर चुलत भावंडांच्या मोठ्या आयुष्याच्या पोस्ट पाहिल्यावर ती पुन्हा जाणवायची. मग आली इस्टेट सेल. सुमनने शेवटी ठरवलं की तिने आजीच्या निरुपयोगी वस्तू ठेवलेल्या स्टोरेज युनिटमधून साफसफाई करायची. तिने मास टेक्स्ट पाठवला, सर्व काही दानाला देणार आहे, जोपर्यंत कोणाला हा कचरा नको आहे. मी जवळपास तो मेसेज डिलीट केला. मग मला फोटो दिसले. आजीची पुस्तकं, तिचं शिलाई मशीन, कागदपत्रांचे बॉक्स. माझा घसा दाटला. कचरामध्ये त्या रोमांटिक कादंबऱ्यांचा समावेश होता, ज्या आम्ही एकत्र वाचायचो आणि हसायचो, शिलाई मशीन ज्याने माझा प्रॉम ड्रेस बनवला होता, आणि कागदपत्र. कोण जाणतं त्यात कोणत्या महत्त्वाच्या आठवणी आहेत त्या असतील? मी सर्व घेईन, मी टेक्स्ट केलं. गंभीरपणे? सुमनने उत्तर दिलं. हा फक्त जुना सामान आहे, तिचं सामान आहे. त्या शनिवारी मी एक व्हॅन भाड्याने घेतली आणि स्टोरेज युनिटकडे गेले. सुमन मला तिथे भेटली, नेहमीप्रमाणे अधीर आणि डिझायनर कपड्यांमध्ये. मला समजत नाही तुला हा कचरा का हवा आहे, ती म्हणाली, मला बॉक्स भरताना पाहत. पण डंपपेक्षा तू घेतलंस तरी बरं. मी संपवण्यापूर्वीच ती निघाली. कदाचित ब्रंचसाठी उशीर झाला असेल. मला एकटं राहण्याची हरकत नव्हती. आजीच्या वस्तूंमध्ये असणं म्हणजे तिला पुन्हा भेटल्यासारखं होतं. घरी परत मी बॉक्स हळूहळू उघडले, आठवणींचा आनंद घेत. तिच्या रेसिपी कार्ड्सवर तिच्या बारीक अक्षरात टिपणं, मला विसरलेल्या सहलींचे फोटो, माझ्या कॉलेज डॉर्मसाठी तिने बनवलेली रजाई. प्रत्येक वस्तू माझ्यासाठी 50,000 रुपयांपेक्षा जास्त किमतीची होती. शेवटच्या बॉक्समध्ये मला तिच्या डायऱ्या सापडल्या. चामड्याच्या बांधलेल्या जर्नल्स, दशकांपासूनच्या तिच्या काळजीपूर्वक अक्षरांनी भरलेल्या.
मी चहा बनवला आणि वाचायला बसले, प्रत्येक ओळीत तिचा आवाज ऐकत. तिच्या अंतिम वर्षातील नोंदी मला उद्ध्वस्त करणाऱ्या होत्या. विद्या आज पुन्हा आली. सुमन म्हणते मी तिला माझ्यावर शनिवार रविवार वाया घालवू देऊ नये, पण तिच्या भेटी माझा सूर्यप्रकाश आहेत. रमेशने पुन्हा 1 लाख उधार घेतले. मला त्याला प्रोत्साहन देऊ नये, पण तो माझा मुलगा आहे. मी गेल्यावर काय होईल याची चिंता आहे. सुमन आधीच मृत्यूपत्राबद्दल विचारत आहे. मला आशा आहे ती माझ्या इच्छा मान्य करेल. त्या शेवटच्या ओळीने मला थांबवलं. कोणत्या इच्छा मान्य करेल? मृत्यूपत्र स्पष्ट होतं. घर मुलांना, नातवंडांना टोकन. यात काही असामान्य नव्हतं. मी वाचत राहिले. शेवटच्या डायरीपर्यंत पोचले. शेवटची नोंद तिच्या मृत्यूच्या एक आठवड्यापूर्वीची होती. आज मृत्यूपत्र अपडेट केलं. श्री कुलकर्णी मला खात्री देतात की हे अटळ आहे. सुमनला विद्याच्या वारसाबद्दल आनंद होणार नाही, पण त्या मुलीला त्या 5 कोटी रुपयांपैकी प्रत्येक पैसा पात्र आहे. तिने प्रेमाने कमावला आहे, रक्ताने नाही. डायरी माझ्या हातातून निसटली. 5 कोटी रुपये. 50,000 नव्हे, 5 कोटी. मी पुन्हा वाचलं. मला भास होत असावेत असं वाटलं, पण तिथे होतं, आजीच्या विशिष्ट अक्षरात. तिने मला 5 कोटी रुपये सोडले होते. माझे हात थरथरत होते जेव्हा मी माझा फोन घेतला. कुलकर्णी अँड असोसिएट्सच्या कायदा कार्यालयाला कॉल केला. एका रिसेप्शनिस्टने मला सांगितलं की श्री कुलकर्णी 3 वर्षांपूर्वी गोव्याला निवृत्त झाले आहेत, पण ते मला त्यांच्या वारसदाराशी संपर्क करू शकतात, ज्यांनी त्यांच्या फाईल्स घेतल्या आहेत. मला माझ्या आजीचं मृत्यूपत्र पाहायचं आहे, मी म्हणाले. सावित्रीबाई पाटील 5 वर्षांपूर्वी गेल्या. आम्हाला योग्य परवानगी हवी. मी तिची नातू आहे. मी वाचनाला होतं, पण मला वाटतं कदाचित दुसरी आवृत्ती असेल. त्या थांबण्यातच सगळं सांगितलं गेलं. तुम्ही सोमवारी येऊ शकता का? तो आठवडा हळूहळू सरकला. मी डायरीतील नोंद 50 वेळा वाचली, इतर स्पष्टीकरणं शोधत. मग क्या की आजी गोंधळल्या असतील, सुरुवातीचं डिमेन्शिया, पण इतर नोंदी स्पष्ट, सुस्पष्ट, तपशीलदार होत्या. सोमवारी मला वकील स्मिता जोशी यांच्या कार्यालयात डायरी घट्ट धरून गेले. तिने माझी कहाणी वाढत्या चिंतेने ऐकली. मला फाईल पाहू दे, ती म्हणाली. 20 मिनिटानंतर ती एक जाड फोल्डर आणि गंभीर चेहरा घेऊन परत आली. यात दोन मृत्यूपत्र आहेत, ती हळूहळू म्हणाली. एक आजीच्या मृत्यूच्या 3 वर्षांपूर्वीचं, दुसरं 6 महिन्यांपूर्वीचं. कोणतं वाचलं गेलं? जुनं. तिने कागदपत्र डेस्कवर पसरली. पण नवीन, सुश्री पाटील, नवीन तुम्हाला 5 कोटी रुपये देतं. खोली फिरत होती. मी खुर्चीच्या हँडल्सला घट्ट धरलं, स्वतःला श्वास घेण्यास भाग पाडलं. कसं? मी कुजबुजले. स्मिताचा चेहरा गंभीर झाला. हा एक उत्तम प्रश्न आहे. हे मृत्यूपत्र योग्य प्रकारे लागू केलं गेलं होतं. साक्षीदार, नोटराइज्ड केलेलं. याने जुन्याला मागे टाकायला हवं होतं. जोपर्यंत.
जोपर्यंत काय? जोपर्यंत कोणी मुद्दामून ते दडपवलं नाही तर. तिने मला फरक दाखवले. जुन्या मृत्यूपत्रात नातवंडांना वैयक्तिक वस्तू मिळाल्या. नवीनमध्ये त्या वस्तू राहिल्या. पण मला आजीच्या गुंतवणूक खात्यांमधून 5 कोटी रुपये मिळाले, ज्या खात्यांबद्दल मला कधीच माहिती नव्हतं. या कागदपत्रांपर्यंत कोणाला प्रवेश होता? स्मिताने विचारलं. माझी काकी सावित्रीबाईंच्या आरोग्यसेवेसाठी पॉवर ऑफ अटॉर्नी होती. ती आजी आजारी असताना गोष्टी हाताळायची, पण आर्थिक पॉवर ऑफ अटॉर्नी नव्हती. मी डोकं हलवलं. आजी म्हणायच्या की तिने ते वेगळं ठेवलं आहे. असं बरं आहे. स्मिताने नोंदी केल्या. मला तपास करावा लागेल. हा फसवणूक, चोरी, वृद्धांचा छळ असे अनेक गुन्हे आहेत. तुम्ही याचा म्हणता फोडण्यासाठी तयार आहात? हे तुमचं कुटुंब आहे. कुटुंब? हा शब्द कडू वाटला. कुटुंब ज्याने माझ्यापासून चोरी केली, ज्याने मला 5 वर्ष संघर्ष करताना पाहिलं, ज्याने माझा वारसा खर्च केला आणि दयाळूपणाने हसत राहिलं. करा, मी म्हणाले. तपास जलद पुढे सरकला. स्मिताला काही दिवसातच कागदपत्रांचा माग सापडला. आजीच्या मृत्यूनंतर लगेच गुंतवणूक खाती रिकामी झाली होती. पैसे सुमन आणि रमेशच्या खात्यावर गेले होते.
यांच्यात वाटले गेले होते. त्यांना नवीन मृत्यूपत्राबद्दल माहीत होतं. त्यांच्या स्वाक्षऱ्या स्वीकारपत्रांवर होत्या. त्यांनी नवीन मृत्यूपत्राची नोटीस मिळाल्याचं स्वीकारलं होतं, स्मितानी स्पष्ट केलं. मग त्यांनी जुनं मृत्यूपत्र श्री कुलकर्णींना सादर केला, जे आधीच अर्धनिवृत्त होते आणि त्यांनी त्यांच्या फाईल्स तपासल्या नाहीत. म्हणजे त्यांना सगळं माहीत होतं. मला माहीत होतं. मी प्रत्येक कौटुंबिक मेजवानीचा विचार केला जिथे त्यांनी मला पैसे मोजताना पाहिलं. प्रत्येक वेळी सुमनने सुचवलं की मी आजीशी खूप संलग्न आहे. प्रत्येक कृपामय हसणं जेव्हा मी माझ्या शैक्षणिक कर्जाचा उल्लेख केला. आता काय? मी विचारलं. आता आपण कोर्टात जाऊ. खटला दाखल करणं कुटुंबावर बॉम्बसारखं पडलं. माझा फोन कॉल्स, टेक्स्ट, व्हॉइसमेलने फुटला. मी कोणालाही उत्तर दिलं नाही. सुमन माझ्या अपार्टमेंटवर आली, दार ठोठावत. "विद्या, दार उघड. हे हास्यास्पद आहे." मी दारातून बोलले, "वकील घ्या." सुमन, तू या कुटुंबाला पैशासाठी उद्ध्वस्त करत आहेस. तुम्ही कुटुंब उद्ध्वस्त केलं जेव्हा तुम्ही माझ्यापासून चोरी केली. आम्ही काहीच चोरलं नाही. आई त्या मृत्यूपत्रात लिहिताना गोंधळली होती. ती तिच्या योग्य मनस्थितीत नव्हती. मी थंड आणि कडवट हसले. तिची डायरी वेगळंच सांगते. तिने तिच्या इच्छांबद्दल, तुम्ही त्या मान्य कराल याबद्दलच्या चिंतेबद्दल अतिशय तपशीलवार नोंदी केल्या आहेत. शांतता. मग तुझ्याकडे कोणताही पुरावा नाही? स्वीकारपत्रांवरील तुमच्या स्वाक्षऱ्या हा पुरावा आहे. कोर्टात भेटू. ती निघाली, पण कुटुंबाचा छळ सुरूच राहिला.
रमेशने भावनिक हाताळणीचा प्रयत्न केला. तुझ्या आजीला याचं दुःख होईल. काव्याने बळीचा बकरा खेळला. तू आम्हाला आमच्या पालकांच्या निर्णयांसाठी शिक्षा करत आहेस. रोहितने धमक्या दिल्या. तुला याचा पश्चाताप होईल. मी माझा फोन नंबर बदलला. कोर्ट केस जलद झाली. पुराव्यांच्या प्रचंड दबावाखाली सुमन आणि रमेशच्या वकिलांनी सेटलमेंटचा सल्ला दिला. त्यांनी बहुतेक पैसे खर्च केले होते अर्थातच. काव्याच्या युरोपियन सहली, रोहितची कार, स्वयंपाकघरांचं नूतनीकरण आणि वाईट गुंतवणुकींनी मूळ रक्कम खाल्लं होतं. ते व्याजासह हप्त्यांमध्ये परतफेड करू शकतात, स्मिताने स्पष्ट केलं, किंवा गुन्हेगारी आरोपांना सामोरं जावं लागेल. मला त्यांच्यावर आरोप ठेवायचे होते, त्यांना परिणाम भोगायला हवे होते, पण व्यावहारिकदृष्ट्या मला बदल्यापेक्षा पैशांची जास्त गरज होती. आम्ही सेटलमेंट केलं. ते मला 10 वर्षात व्याजासह 4 कोटी रुपये देतील. त्यांच्या घरांवर जप्ती असेल. त्यांच्या पगारांवर गहाण ठेवलं जाईल. पुढच्या दशकात प्रत्येक महिन्याला ते मला चेक लिहितील आणि त्यांनी काय केलं याची आठवण ठेवतील. पहिला हप्ता सुमनच्या नोटसह आला. मला आशा आहे तू आनंदी आहेस. खरं तर मला पैशांबद्दल आनंद नव्हता, जरी शैक्षणिक कर्ज फेडणं आश्चर्यकारक वाटत असलं. न्यायाबद्दलही नव्हतं, जरी त्यांना कोर्टात घाबरताना पाहणं समाधानकारक होतं. मला आनंद होता कारण मला शेवटी समजलं की आज्जूने मला ती रक्कम का सोडली. ती पक्षपात नव्हता, तर ओळख होती. त्या सर्व शनिवार रविवार, त्या सर्व भेटी, तो सगळा वेळ तिने पाहिलं, त्याचं मूल्य ठरवलं, त्याला बक्षीस द्यायचं ठरवलं. माझ्या वारसा चोरण्याचा प्रयत्न करून माझ्या कुटुंबाने हे सिद्ध केलं की मी त्याला का पात्र आहे. मी आजीची डायरी नोंद फ्रेम करून भिंतीवर लावली. विद्याचा वारसा पैशांबद्दल नाही, तिला दाखवण्याबद्दल आहे की मुक्तपणे दिलेलं प्रेम रक्ताच्या मागणीपेक्षा जास्त किमतीचं आहे. तिने प्रेम निवडलं जेव्हा ती सोपा मार्ग निवडू शकत होती. हा माझा परतावा आहे. त्या 50,000 रुपयांचा चेक मी तोही फ्रेम केला. एक स्मरणपत्र की कधीकधी सर्वात छोटे विश्वासघात सर्वात मोठी सत्य उघड करतात आणि खरी संपत्ती तुला काय दिली जाते यात नाही, ती तू जे ठेवण्यासाठी लढतोस त्यात आहे. गेल्या महिन्यात मी माझ्या हप्त्याच्या रकमेचा काही भाग वापरून आजी सावित्रीबाईंच्या नावाने नर्सिंग विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती स्थापन केली. त्या प्रकारच्या विद्यार्थ्यांसाठी जे मरणाऱ्या रुग्णांसोबत बसतात, जे सोयीपेक्षा प्रेम निवडतात, ज्यांना समजतं की वारसा नेहमीच रक्ताबद्दल नसतो. शिष्यवृत्ती समारंभात मी आजी सावित्रीबाईंबद्दल बोलले, तिच्या करुणेबद्दल, तिच्या गोष्टींनी, तिच्या विश्वासाबद्दल की कृती शब्दांपेक्षा जास्त बोलतात. मी चोरीबद्दल, खटल्याबद्दल किंवा ज्या कुटुंबाशी मी आता बोलत नाही त्यांचा उल्लेख केला नाही, पण मी डायरीचा उल्लेख केला. तिने प्रेम आणि निवडींबद्दल कसं लिहिलं, तिने मला तिच्या अंतिम इच्छांवर विश्वास ठेवला, अगदी मृत्यूनंतरही. तिने मला पैशांपेक्षा जास्त दिलं, मी विद्यार्थ्यांना सांगितलं. तिने मला सत्य दिलं की कुटुंबाचा खरा अर्थ काय असतो. तो रक्त किंवा बंधनाबद्दल नाही, तो दाखवण्याबद्दल आहे, प्रेम निवडण्याबद्दल आहे जेव्हा निघून जाणं सोपं असतं.
तुमच्यावर ठेवलेल्या विश्वासाचा सन्मान करण्याबद्दल आहे. समारंभानंतर एक तरुणी माझ्याकडे आली. माझं कुटुंब मला वाटतं की मी नर्सिंग स्कूलमध्ये माझा वेळ वाया घालवत आहे, ती म्हणाली. त्यांना हवंय की मी व्यवसायात जावं, खरे पैसे कमवावेत. मी हसले, माझ्या आजीने माझ्या वाया गेलेल्या भेटींना कसं नकारलं याची आठवण करून. मला माझ्या आजींबद्दल सांगू देत, मी म्हणाले. आणि तू जे वेळ देत आहेस तो त्यांनी तुला सोडलेल्या कोणत्याही वारशापेक्षा जास्त किमतीचा आहे. आम्ही एक तास बोललो. ती निघाली तेव्हा ती रडत होती पण हसत होती. मला माहीत होतं की आजी सावित्रीबाईंना याची मान्यता मिळाली असती. हप्त्यांचे चेक अजूनही मासिक येतात. माझं माजी कुटुंब ते नाखुशपणे पण नियमितपणे देतं. जप्ती याची खात्री करतात. त्यांनी काही शिकलंय का मला माहीत नाही. त्यांना चोरीचा पश्चाताप आहे की फक्त पकडल्या गेल्याचा तेही मला माहीत नाही. मला काळजी नाही. माझ्याकडे आजीच्या गोष्टी, तिच्या रेसिपीज, तिच्या डायऱ्या आहेत. मला तिने मला शोधण्यासाठी विश्वास ठेवलेला सत्य आहे. मला तिने मला बनवायला हवं असं आयुष्य आहे, चोरीच्या पैशांपासून नाही, तर ओळखलेल्या प्रेमातून. आणि प्रत्येक महिन्याला जेव्हा तो चेक येतो, मला आठवतं की त्यांना पैसे आधी मिळाले, पण मला शेवटचा शब्द मिळाला. आजी नेहमी म्हणायची की संयम ही एक सद्गुण आहे. ती बरोबर होती.
आजी सावित्रीबाईंच्या डायरीतून मला फक्त पैसे मिळाले नाहीत, तर एक सत्य मिळालं. प्रेम आणि विश्वास यांचं मूल्य कधीही पैशात मोजता येत नाही. माझ्या कुटुंबाने माझा वारसा चोरला असला तरी त्यांनी माझ्यापासून आजीच्या आठवणी आणि तिच्या शिकवणी हिरावून घेतल्या नाहीत. प्रत्येक हप्त्याचा चेक मला त्यांच्या विश्वासघाताची आठवण करतो, पण त्याचबरोबर आजीच्या प्रेमाची आणि तिच्या माझ्यावरील विश्वासाचीही जाणीव करून देतो. मी तिच्या नावाने सुरू केलेली शिष्यवृत्ती, तिच्या खव्याच्या खिरीच्या रेसिपी आणि तिच्या डायरीतील शब्द माझ्यासोबत कायम राहतील. आजी म्हणायच्या, संयम ही खरी संपत्ती आहे. आणि त्या 50,000 रुपयांचा चेक फ्रेम करून भिंतीवर लावताना मला जाणवलं की ती खरंच बरोबर होती. खरी संपत्ती ती आहे जी तुम्ही लढून मिळवता आणि ती माझ्याकडे आता आहे, कायमची. जर तुम्हाला विद्या पाटील आणि आजी सावित्रीबाई यांच्या या भावनिक आणि प्रेरणादायी कथेने प्रभावित केलं असेल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा आणखी हृदयस्पर्शी आणि सत्याच्या शोधाच्या कथा तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तुमच्या समर्थनाने आम्ही अशा कथा आणत राहू ज्या प्रेम, विश्वास आणि संयमाच्या खऱ्या मूल्यांना उजागर करतात. आता सबस्क्राईब करा आणि आमच्या कथांच्या प्रवासाचा भाग व्हा.